सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणुकीत भाजप विरुद्ध भाजप असा सामना होत असून दिग्गज नेतेगणांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे.
राज्यात मोठा नावलौकिक आणि विक्रमी उलाढाल असणाऱ्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक चांगली चर्चेत आली आहे. सुरुवातीला ही निवडणूक अविरोध होते का याकडं सहकार आणि राजकीय क्षेत्राचं लक्ष लागून राहिलं होतं. अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील यात लक्ष घातलेलं होतं. तर दुसरीकडं पालकमंत्री असणारे जयकुमार गोरे यांनी देखील हा विषय हाताळलेला होता. दरम्यान आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याणशेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्या पातळीवर बाजार समितीबाबत खल झाला. या दरम्यान भाजप कार्यकर्त्यांसाठी ही निवडणूक लढवावी अशी भूमिका आमदार सुभाष देशमुख यांनी घेतली. इकडं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सर्वांना सोबत घ्या असा मुख्यमंत्र्यांचा संदेश आहे असं सांगत माजी आमदार दिलीप माने तसंच सुरेश हसापुरे आदींना घेऊन पॅनल बनवण्याची तयारी केली. यातून भाजपमधील दुफळी समोर आली. दुसरीकडं आमदार सुभाष देशमुख यांनी आपला इरादा कायम ठेवत थेट आमदार विजयकुमार देशमुख यांचं निवासस्थान गाठत त्यांचा पाठिंबा मिळवला. एकूणच आता बाजार समितीसाठी भाजप विरुद्ध भाजप असा सामना होतो आहे. कोणत्याही पॅनलनं बाजी मारली तरी वर्चस्व हे भाजपचंच राहील. आता असं असलं तरी अनेक कंगोरे या निवडणुकीला आहेत. मुख्य म्हणजे आमदार सुभाष देशमुख यांच्या तालमीत तयार झालेले आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी बापूंनाच आव्हान दिलं आहे. याचबरोबर माजी आमदार दिलीप माने तसंच काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांची सोसायट्यांवरील पकड मान्य करावी लागते. अर्थात माने हसापुरे यांना सोबत घेणं ही अगतिकता ठरली असल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. हळूहळू आमदार सचिन कल्याणशेट्टी हे जिल्ह्याच्या राजकारणासह सहकारात आपलं स्थान भक्कम करतायत अशी चर्चा देखील बाजार समितीच्या निमित्तानं होत आहे. याचबरोबर आमदार सुभाष देशमुख यांचे सुपुत्र मनीष देशमुख हे बाजार समितीच्या माध्यमातून प्रथमच निवडणूक रिंगणात उतरले आहेत. येत्या काळात बाजार समितीची रणधुमाळी रंगात येईल. तत्पूर्वीच आउटपुट म्हणून सर्वांनीच दोन देशमुखांमधील जवळीक या निमित्तानं पाहिली. बाजार समिती निवडणुकीपासून काहीसे अलिप्त असणारे आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपलं दान सुभाष देशमुखांच्या पदरात टाकलं.
शहरवासियांनी असा सुखद क्षण पाहिला तो बाजार समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं. यासह सर्वपक्षीय पॅनलमधून इच्छुक असणारे बळीराम साठे यांची माघार, बाळासाहेब शेळके यांच्या पदरी पडलेली निराशा आणि अपेक्षित जागा न मिळाल्यानं नाराज असणारे राजशेखर शिवदारे हे चर्चेचे मुद्दे ठरत आहेत. कल्याण शेट्टी माने यांचं सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनल आणि आमदार देशमुख यांचं सिद्धेश्वर बाजार समिती परिवर्तन पॅनल यांच्यात मुख्य लढत होते. दिग्गजांची प्रतिष्ठा यातून पणाला लागली आहे. ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी, व्यापारी, हमाल तोलार गटातून ही निवडणूक होते. कल्याण शेट्टी यांच्या पॅनलमधून 9 विरोधकांना संधी देण्यात आली आहे, तर देशमुख यांच्या पॅनलमधून एका मेहत्रे समर्थकाला संधी देण्यात आली आहे. ग्रामपंचायत गट, व्यापारी गट इथून मोठी चुरस दिसेल. जो पवित्रा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी या निवडणुकीत घेतला ते शिवधनुष्य पेलण्याचं आव्हान त्यांच्यासमोर आहे. त्यांच्या नेतृत्व गुणांचा इथं कस लागेल. इकडं आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांची एकत्रित ताकद निवडणुकीतून दिसून येईल. एक प्रकारे त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. मुलगा निवडणुकीत उभा असल्यानं बापूंना याचं महत्त्व आणखी वाढलेलं आहे. याचबरोबर विधानसभा निवडणुकीनंतर सहकारावर असणारी माजी आमदार दिलीप माने यांची पकड समोर येणार आहे. एका अर्थानं बाजार समितीचा सामना भाजप विरुद्ध भाजप असा असला तरी अनेकांची प्रतिष्ठा, राजकीय अस्तित्व पणाला लागलं आहे.